नमस्कार, Shreya CORNER मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत एकदम हेल्दी आणि स्वादिष्ट पालकची डाळ घालून सुकी भाजी. सोपी, पौष्टिक आणि रोजच्या जेवणामध्ये तसेच मुलांच्या डब्यासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी देण्यासाठी परफेक्ट आहे. ही भाजी झटपट म्हणजेच फक्त काही मिनिटातच तयार होते. म्हणजे घाईच्या वेळी जर तुम्हाला ही बनवायची असेल तर एकदम परफेक्ट अशी आहे. यामध्ये आपण मुगाची डाळ घातल्याने ही प्रोटीनयुक्त तयार होते. घरामधील ज्यांना पालक आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने ही खातील. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपण मुगाची डाळ घेणार आहोत आणि मुगाची डाळ घेताना आपण एका वाटीने किंवा कपाने अर्धी वाटी घ्यायची आहे. डाळ तुम्ही या ठिकाणी कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता, म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे डाळीचे प्रमाण घ्यायचे आहे. यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. पाणी घालताना आपण 2 ते 3 पाण्याने ही डाळ मस्त अशी धुवून घ्यायची आहे. अशा प्रकारे चोळून घ्यायची आहे, कारण डाळींना पावडरी असतात, त्यासाठी कोणतीही डाळ घेताना तुम्ही ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यातील सर्व पाणी आपण काढून घेणार आहोत आणि अशाच पद्धतीने आपण 2 ते 3 पाण्याने ही धुतलेली आहे. ही पहा, या ठिकाणी सर्व पाणी काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण स्वच्छ पाणी घालून घ्यायचे आहे. जर तुम्हाला भाजी झटपट करायची असेल तर महत्त्वाची टिप्स म्हणजे डाळ भिजवताना यामध्ये तुम्ही गरम पाणी घालू शकता आणि गरम पाण्यामुळे ही 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्त अशी भिजली जाते. याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे आपण 30 मिनिटांसाठी भिजवून घ्यायचे आहे. डाळ भिजेपर्यंत आपण या ठिकाणी पालकची एक गड्डी घेतलेली आहे आणि ही आपण निवडून घ्यायची आहे आणि निवडून घेतल्यानंतर ही आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे पहा, ही धुवून झालेली आहे. नंतर आपण ही बारीक चिरून घ्यायची आहे. बारीक चिरल्यामुळे ही पटकन शिजली जाते. नंतर कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता आपण फोडणी देणार आहोत. कढई गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 3 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल मस्त गरम होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत आपण या ठिकाणी 10 लसणाच्या पाकळ्या अशा टेचून घेतलेल्या आहेत आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या आपण मधोमध तुकडे करून घेतलेले आहेत. यामध्ये घालून घ्यायच्या आणि हे चांगले परतून घ्यायचे आहे. लसणाचा कच्चेपणा आणि मिरचीचा तिखटपणा तेलामध्ये उतरेपर्यंत आपण हे चांगले परतून घ्यायचे आहे. लसूण मस्त सोनेरी झालेला आहे आणि मिरची देखील आपली मस्त परतून झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपण सुरुवातीला जी भाजी चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. भाजी करताना नेहमी एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, पालकची भाजी निवडल्यानंतर ती धुवायची आणि नंतरच चिरून घ्यायची, म्हणजे आपली भाजी व्यवस्थित अशी धुतली जाते आणि यातील सर्व माती निघाली जाते. नंतर यामध्ये आपण भिजवलेली डाळ घालून घेणार आहोत आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर ही आपण चांगली मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण गॅस कमी करायचा आहे आणि कमी करून हे चांगले खालचेवर हलवून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व भाजीमध्ये डाळ आणि मीठ चांगले मिक्स झाले पाहिजे. अशा प्रकारे हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, गॅस आपण या ठिकाणी कमीच ठेवायचा आणि यामध्ये आपण पाणी न घालता पालकच्या भाजीमध्ये जे मीठ घातलेले आहे त्याला पाणी सुटले जाते. पालकमध्ये देखील पाण्याचे प्रमाण असते, त्यामुळे यामध्ये पाणी आपण घातलेले नाही. याच्यामध्येच आपण शिजवून घेणार आहोत. याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवून आपण ही 3 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. गॅस आपण कमी केलेला आहे. कमी गॅसवर ही पटकन शिजली जाते, याला जास्त वेळ लागत नाही. आणि यामध्ये जी डाळ घातलेली आहे ती देखील आपण भिजवून घातलेली आहे. मुगाची डाळ भिजवून घातल्याने शिजायला जास्त वेळ लागत नाही, ही पटकन अशी शिजली जाते. ही आपली शिजून तयार झालेली आहे. ही आपण चांगली खालचीवर मिक्स करून घ्यायची आहे. भाजी बघू शकता, डाळ एकदम परफेक्ट आपली शिजलेली आहे. ही आपण अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहोत आणि डाळ या ठिकाणी मऊ अशी शिजलेली आहे. आपण चेक करून पाहूया. हे पहा, या ठिकाणी हातावर डाळ घेतल्यानंतर पटकन अशी तुटली जाते. एकदम मऊ अशी डाळ शिजवून घेतलेली आहे. पालकच्या भाजीमध्ये डाळ घातल्यामुळे याची चव एकदम मस्त अशी तयार होते. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. या ठिकाणी आज आपण ज्वारीची भाकरी केलेली आहे आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर या ठिकाणी मी सर्व करत आहे. भाकरी आपण तोडून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण भाजी घेणार आहोत आणि ही आपण खाऊन पाहूया. तुम्ही भाजी पाहू शकता, एकदम सुटसुटीत झालेली आहे. म्हणजे यामध्ये आपण पाणी न घालता परफेक्ट अशी शिजलेली आहे आणि डाळ देखील मऊ झालेली आहे. आणि याचा एक घास आपण खाऊन पाहूया. भाजी खाल्ल्यानंतर याची टेस्ट एकदम अप्रतिम झालेली आहे आणि ही मुगाची डाळ घातल्यामुळे अधिक चवदार तयार झालेली आहे. पालकची भाजी करण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. कोणी यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालतं, डाळ घालतं किंवा तुरीची डाळ घालतं, परंतु आज मी यामध्ये मुगाची डाळ घालून ही भाजी बनवलेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने जर ही भाजी बनवली तर खायला एकदम चवदार आणि अप्रतिम अशी लागते. तुम्ही एकदा ही नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही कशी लागली. तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्र मैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा टेस्टी आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत.